मला वाटतं की दरवर्षी वाढदिवसाला आपले चाहते लोक येऊन शुभेच्छा देतात आणि आपण वर्ष जे भर जे काम करतो ते द्विगुणित करण्याचा त्यांचा प्रयत्न राहतो. आणि वर्षभरात जे जे लोक संबंधात आले, ज्यांच्याशी आपले संबंध घडले, नंतर ते अनेक वर्षापर्यंत चालू आहे, असे अनेक लोक या वाढदिवसाच्या दिवशी मला पाहायला मिळतात. ते प्रेमापोटी येतात, त्यांना आपुलकी असते की आपल्यातला एक माणूस हा जनप्रतिनिधी झाला आहे आणि त्याच्या माध्यमातून जनतेची सेवा हो, नागपूर शहराचे कामं हो, हा उद्देश मनात ठेवून हे लोक आपल्या सद्भावना जाहीर करण्यासाठी मला वाटतं सगळे येत असतात. आणि याच चाहत्यांच्या प्रेमानेच मला इथपर्यंत मजल दिली आहे आणि जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत या चाहत्यांची संख्या वाढवत राहीन आणि अजून जास्त लोकांच्या मनात मी घर बनवीन आणि त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करेन.
ताई, आज विकास भाऊंचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने लाखो मोठ्या संख्येने इथे लोक त्यांना वाढदिवस शुभेच्छा देण्यात आल्या आहे. तुम्ही काय सांगणार आहात त्यांना?
मी एवढंच सांगेल की त्यांच्या प्रती असलेलं जनतेचं प्रेम आहे दिसून राहिलेलं आहे आणि ही जी जनता आमच्या सोबत आहे, कायम सोबत आहे, अगदी सुरुवातीपासून जेव्हापासून हे कार्य करतात आहे जनतेसोबत, तेव्हापासून जनता आमच्या सोबत आहे. आणि ही यांची काम करण्याची शैली जनतेला खूप आवडते, कारण त्यांचे जे होत असलं ते काम ते करतात आणि जे नाही होत असलं ते स्पष्टपणे सांगतात. परत त्यांचं कार्य असं आहे की ते पश्चिम नागपूरच्या मतदारसंघापुरतेच मर्यादित नसून संपूर्ण नागपुरात कुठूनही कोणीही कुठलेही प्रॉब्लेम घेऊन आले तरी ते त्यांचं सोल्युशन, त्यांचे कामं करतात, सोल्युशन करतात. त्याच्यामुळे तशा एक पब्लिक त्यांच्यासोबत खूप जुळलेली आहे आणि ही सगळी जनता आहे ना, ती त्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आहे. आणि जे आमदार स्वतःला न समजता जे जनतेसोबत एकदम मिळून सामान्य जनतेसारखे त्यांचं राहणीमान आहे, ते लोकांना खूप आवडतं आणि डाऊन टू अर्थ राहून आम्हाला काम करण्याची त्यांची शैली अतिशय लोकांना आवडते आणि ती शैली कायम आहे म्हणून जनता आमच्यासोबत आहे. अशाच नेहमी सोबत आमच्यासोबत राहावी हे सगळे लोक अशी मनापासून इच्छा आहे आणि त्यांच्या शुभेच्छा तर आमच्या पाठीशी आहेत आणि नेहमी राहील आणि आम्ही या संपूर्ण जनतेसोबत कायम आम्ही आहोत.
त्यांच्या लाडक्या बहिणींना तुम्ही काय शुभेच्छा देणार?
त्यांच्या लाडक्या बहिणींना, इतक्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या भरपूर आहेत, पण त्यांना एवढंच सांगेल की त्या कायम त्यांचे कुठलेही काही प्रॉब्लेम आले तरी निश्चित या, तिथे त्याचं ते सॉल्व्ह होईलच. आणि परत त्यांच्या या बहिणींचं प्रेम अतिशय म्हणजे मी सांगते की पूर्ण शहरभरामध्ये भरपूर त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्या नेहमी आमच्या सोबत आहे. अशाच भावा बहिणींचं प्रेम कायम राहील आणि त्यांचं काही कुठलंही कार्य असेल ते निश्चितच करून देतील त्यांचं काम.
ताई,
नाही, तान्ह्या पोळ्याच्या दिवशी काय बैलाचाच सण आहे तो. पण आता मला मुख्य हे जास्ती सांगा वाटून राहिलं की शेतकऱ्यांचे जे इतके मोठे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे आपण जे इतक्या फेस करतो, मग तर असं वाटतं की ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे, बाकी काही नाही. तान्ह्या पोळ्याचं तर काय ते तर राहतं सगळ्यांचं. श्रावण महिना संपला, सगळ्यांचा आज जरा वेगळीच आहे म्हणजे.
शुभेच्छा तुमच्याकडनं तान्हा पोळ्याच्या.
तर तान्ह्या पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बैलपोळ्याच्या या दिवशी वाढदिवसाला सगळेजण जनता आमच्या घरी आली या दिवशी, त्याच्याबद्दल जास्त आनंद होतोय आणि धन्यवाद.
असे आमचे विकासभाऊ ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर हा वाढदिवस आमच्यासाठी एक सणापेक्षा कमी नसतोच. आणि आज तुम्ही बघत असाल की प्रत्येक वयोगटातील माणूस आज इथे हजर आहे. आज ज्येष्ठ नागरिकांपासून तर लहान मुलांपर्यंत, तरुणांपर्यंत आज इथे तुम्हाला गर्दी दिसत आहे. आणि ही गर्दी फक्त नावाला नाही तर त्यांच्याप्रती असलेलं प्रेम आहे, त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस असतो आणि तो दिवस आम्ही सर्वजण खूप उत्साहाने साजरा करतो. त्यांचा आशीर्वाद आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी असतो आणि आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन हे असे विकासभाऊ करत असतात. त्याचबरोबर समाजासाठी समाजाच्या हिताचा हा जो देणं लागतो ते विकासभाऊ ठाकरे यांच्या माध्यमातून आज समाजाला खूप प्रकारचं सामाजिक कार्य हे घडत आहे. त्या निमित्ताने मी विकासभाऊ ठाकरेंना सर्व महिलांच्या तर्फे आणि सगळ्या लाडक्या बहिणींच्या तर्फे मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांच्या आकांक्षा, इच्छा या पूर्ण होत आणि नागपूरचा खासदार हा विकासभाऊ ठाकरेंसारखा हो आणि नागपूरचे खासदार आमचे विकासभाऊ ठाकरे हे झाल्याशिवाय आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी त्यांना सोडणार नाही आहोत. धन्यवाद.
ये बहुत बढ़िया.
हो, thank you.
एक मिनिट.
एक मिनिट.